बंजारा समाजाच्या आरक्षण मागणीला गोर सेनेचा आवाज. खामगाव, दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस. गोर सेना राष्ट्रीय अध्यक्ष संदेश चव्हाण व महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष ॲडव्होकेट निकेतन नाईक यांच्या नेतृत्वाखाली बंजारा व तत्सम जमातींना अनुसूचित जमातीच्या सेल यादीत स्वतंत्र समावेश व्हावा या मागणीसाठी खामगाव तहसीलदार यांच्यामार्फत मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस यांना निवेदन देण्यात आले. सदर निवेदन उपविभागीय अधिकारी तथा तहसीलदार खामगाव यांच्यामार्फत शासनाकडे निवेदनद्वारे मागणी करण्यात आली. या निवेदनामध्ये सेंट्रल प्रोव्हिन्स बेरार, नागपूर, मध्य प्रदेशच्या शिफारशी तसेच हैदराबाद गॅझेटमधील अधिसूचना महाराष्ट्रात लागू करण्याची मागणी जोरदारपणे करण्यात आली आहे. यासोबतच माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक, तत्कालीन शासन बापट आयोग व अन्य समित्यांनी दिलेल्या शिफारसींचा दाखला देत संविधानातील अनुच्छेद तीनशे बेचाळीस कंसात दोन नुसार बंजारा समाजासाठी विजा अ मध्ये स्वतंत्र टक्केवारी राखून स्पष्ट शिफारस केंद्र शासनाकडे करण्याची मागणी राज्य शासनास करण्यात आली आहे. या संदर्भात मागील काही वर्षांत झालेल्या महत्त्वपूर्ण बैठका, पोहरादेवी येथील लक्षचंडी यज्ञ दोन हजार सतरा, हिंदू बंजारा कुंभ दोन हजार तेवीस, पंतप्रधानांच्या हस्ते झालेला नंगारा लोकार्पण कार्यक्रम दोन हजार चोवीस यांचा उल्लेख करून शासनाने दिलेल्या आश्वासनांची अंमलबजावणी व्हावी अशी गोरसेनेची आग्रही मागणी आहे. निवेदन देतावेळी पन्नास ते साठ बंजारा समाजाची संपूर्ण मंडळी उपस्थित होती. गोरसेनेच्या वतीने सांगण्यात आले की समस्त बंजारा समाज बांधव अनेक वर्षांपासून न्यायाची अपेक्षा ठेवून आहेत. शासनाने प्रामाणिकपणे शिफारस करून हा प्रलंबित प्रश्न मार्गी लावावा हीच बंजारा समाजाची प्रशासनाला अपेक्षा. सत्यशोधक न्यूज चॅनलच्या बातमीला आवश्यक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
आम्ही इथं प्रशासकीय इमारत तहसीलदार यांना आम्ही गोरसेनातर्फे आणि बंजारा समाजतर्फे निवेदन देण्यात आलेलं आहे. कारण जे हैदराबाद गॅजेट आहे त्यानुसार बंजारा समाजाला एस टी प्रवर्गामध्ये आरक्षण मिळावं, त्याचे त्याचा पाठपुरावा करावा आणि ते आम्हाला एस टी प्रवर्गामध्ये समाविष्ट करावे, हे आज शासनाला तहसीलदार मार्फत आम्ही मुख्यमंत्रीला पत्र दिलेलं आहे. तर आमची मागणी ही मान्य करावी याचा पाठपुरावा दोन हजार तेरा पासून आम्ही करत आहे. एवढं.